भारताने पाकिस्तानमधल्या दहशतवादी तळांना उद्ध्वस्त करण्यासाठी ऑपरेशन सिंदूर राबवलं होतं. पण पाकिस्तानला भारताचा हा निर्णय अर्थातच पटला नाही आणि भारत पाकिस्तानमध्ये संघर्ष झाला. हा संघर्ष आंतरराष्ट्रीय मदतीवर चालणाऱ्या पाकिस्तानला परवडणार नाही हे सगळ्यांनाच माहिती होतं. तरीही पाकिस्तान या युद्धात उतरला. त्यात पाकिस्तानचे लष्कर प्रमुख असीम मुनीर यांची महत्त्वाची भूमिका होती. पण युद्धात उतरूनही पाकिस्तानला काय मिळालं? तर आर्थिक नुकसान झालं, दहशतवादाचा ठपका अजून मजबूत झाला आणि राजकीय अस्थिरता जगासमोर आली. दर काही दिवसांनी पाकिस्तानमध्ये सत्तापालट होणार, पाकिस्तानच्या नुकसानाचं खापर मुनीर यांच्यावर फोडलं जाणार आणि त्यांची रवानगी जेलमध्ये होणार अशा बातम्या होत आहेत. पण या बातम्यांच्या गदारोळातच मुनीर यांना देशातलं एक महत्त्वाचं, याआधी केवळ एकाच व्यक्तीला मिळालेलं पद मिळालं आणि या सगळ्यातून काय लक्षात येत असेल तर ती पाकिस्तानमधली राजकीय अस्थिरता. याच कारणाने पाकिस्तान पुन्हा चर्चेत आहे. यावेळी चर्चा आहे थेट राष्ट्रपती बदलण्याची, संसदीय प्रणाली बदलून पाकिस्तानमध्ये अध्यक्षीय प्रणाली लागू करण्याची आणि राष्ट्रपतीपद लष्कर प्रमुख असीम मुनीर यांना देण्याची. नेमक्या काय आहेत या चर्चा, या चर्चांमागची कारणं काय आणि खरंच असीम मुनीर पाकिस्तानचे राष्ट्रपती बनणार का? जाणून घेऊया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय bolbhidu. पाकिस्तानमध्ये सत्तापालट होईल ही चर्चा मोठ्या प्रमाणात सुरू आहे. सत्तापालट कोण करणार या प्रश्नाचं उत्तर आहे पाकिस्तानचे लष्कर प्रमुख असीम मुनीर. ऑपरेशन सिंदूर नंतर मुनीर यांनी स्वतःची ताकद इतकी वाढवली आहे की सध्या मुनीरना टक्कर देण्याइतकी ताकद पाकिस्तानमध्ये कोणाकडेच नाही. पाकिस्तानचे लोकप्रिय नेते मानले जाणारे Imran Khan जेलमध्ये आहेत, तर उरलेल्या लोकांनाही मुनीर आपल्या मार्गातून दूर करण्याच्या तयारीत आहेत. त्यासाठी मुनीर यांचा डाव यावेळी पाकिस्तानच्या राष्ट्रपती पदावर असल्याचं बोललं जातंय. या चर्चा होण्यामागचं कारण म्हणजे पाकिस्तानचे सध्याचे राष्ट्रपती आसिफ अली zardari यांच्या विरोधात तयार झालेलं वातावरण. दोन हजार तेवीस मध्ये पाकिस्तानमध्ये झालेल्या निवडणुकीत इम्रान खान यांच्या पक्षाला बहुमत मिळालं होतं, पण पाकिस्तानच्या सत्ताकारणात मुनीर यांनी किंग मेकरची भूमिका निभावली. परिणामी शहबाज शरीफ यांचा पाकिस्तान मुस्लिम लीग नवाज म्हणजेच पी एम एल एन आणि पाकिस्तान पीपल्स पार्टी म्हणजेच पी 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 ने पाकिस्तानमध्ये सरकार स्थापन केलं. पी पी पीच्या पाठिंब्याने शहबाज पंतप्रधान झाले. बदल्यात पी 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 नेते आसिफ अली zardari यांना राष्ट्रपती पद देण्यात आलं. पण ऑपरेशन सिंदूर नंतर झरदारींवर राष्ट्रपती म्हणून ते कमजोर आहेत, प्रभावी नाहीत अशा टीका पाकिस्तानमधून झाल्या. त्यानंतर zardari यांच्या तब्येतीच्या कारणावरून त्यांच्यावर राजीनामा देण्यासाठी दबाव टाकला जातोय. सोशल मीडियावरही zardari यांच्याबद्दल नाराजी व्यक्त करत त्यांनी स्वतःच राजीनामा द्यावा अशी मागणी केली जाते. पण zardari यांना मात्र राजीनामा द्यायचा नाहीये. माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांनुसार zardari यांनी पक्षासमोर एक अट ठेवली आहे. मुलगा bilawal bhutto zardari यांचं राजकीय करिअर सुरक्षित करण्याची ही अट आहे. बिलावल सध्या पाकिस्तानच्या राजकारणात सक्रिय आहेत. ते पाकिस्तानचे माजी परराष्ट्र मंत्रीही राहिलेत. बिलावल यांना एखादं मोठं पद मिळालं आणि त्यातून राजकीय नेते म्हणून त्यांचं भविष्य सुरक्षित होणार असेल तर राजीनामा देईन अशी भूमिका zardari यांनी घेतली आहे. पी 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 मधल्या काही लोकांनी बिलावल यांना पंतप्रधान पद मिळालं पाहिजे अशी मागणी केली आहे.
पण यावर पक्षामध्येच मतभेद आहेत. त्यातच काही दिवसांपूर्वी बिलावल भुट्टो यांची भूमिका पाकिस्तानमध्ये त्यांच्याविषयीची नाराजी अजून वाढवणारी ठरली. भुट्टो यांनी एका मुलाखतीत बोलताना सांगितलं होतं की पाकिस्तान हाफिज सईद आणि मसूद अझहर यांच्यासारख्या दहशतवाद्यांना भारताकडे सोपवण्याच्या बाबतीत निश्चित विचार करू शकतो. मात्र त्यांच्या या विधानानंतर हाफिज सईदचा मुलगा हाफिज तल्हा सईदनं एक व्हिडिओ पोस्ट केला. त्यात त्याने बिलावल यांच्या विधानाचा निषेध केला. तसंच त्याच्या वडिलांनी आजवर पाकिस्तानच्या हितासाठी काम केलंय, त्यामुळे पाकिस्तानमधल्या न्यायालयाने देखील कायम त्यांची बाजू घेतल्याचं सांगितलं. बिलावल यांच्या विधानाने त्यांनाच नाही तर पाकिस्तानच्या मुस्लिम समुदायाला दुखावलंय असं बोलणारे बिलावल खरे मुस्लिम असू शकत नाहीत असंही या व्हिडिओमध्ये म्हटलंय. त्यामुळे आधीच विरोधाचा सामना करणाऱ्या zardari यांच्या अडचणी बिलावल यांच्या विधानामुळे अजूनच वाढल्या. तसंच बिलावल यांनी याआधी मुनीर यांच्यावर थेट टीकाही केल्या. या सगळ्यामुळे zardari यांचे संबंध त्यांच्यासाठी किंगमेकर ठरलेल्या मुनीर यांच्यासोबतही बिघडत चाललेत. तसंच मुनीर यांना आता किंगमेकरच्या भूमिकेत राहायचं नाही, त्यामुळे त्यांनीच zardari यांच्या विरोधात वातावरण पेटवल्याच्या चर्चाही होत आहेत. एकीकडे चीन आणि पाकिस्तानची मैत्री आहे, त्यामुळे zardari यांचं राष्ट्रपती म्हणून चीनच्या ताइवानविषयीच्या भूमिकेला समर्थन आहे. परिणामी चीनचंही समर्थन zardari यांना मिळू शकतं. तसंच पाकिस्तानचे पंतप्रधान शहबाज शरीफ यांचा देखील या सगळ्या सत्तापालटाला विरोधच आहे. कारण zardari यांना पदावरून काढून टाकलं तर उद्या पी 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 पक्ष सरकारला असणारा पाठिंबा काढून घेण्याची शक्यताही नाकारता येत नाही. शिवाय zardari यांनी राजीनामा दिला तर मुनीर राष्ट्रपती बनतील, जे शहबाज शरीफ यांच्यासाठी धोक्याचं ठरू शकतं. कारण मुनीर हे ऑपरेशन सिंदूरवेळी झालेल्या संघर्षानंतर पाकिस्तानमध्ये कोणत्याही राजकीय नेत्यांपेक्षा स्वतः पंतप्रधान शहबाज शरीफ यांच्यापेक्षाही वरचढ ठरतात. कारण ऑपरेशन सिंदूरमुळे पाकिस्तानचं कितीही नुकसान झालं असलं तरी या सगळ्या परिस्थितीमध्ये पाकिस्तान जिंकला असं दाखवत त्या विजयाचं श्रेय स्वतःकडे घेणं मुनीर यांनी जमवलं. परिणामी पाकिस्तानचे लष्कर प्रमुख ते फील्ड मार्शल असं त्यांचं प्रमोशनही झालं. पाकिस्तानच्या सत्ता संरचनेतलं एक शक्तिशाली पद मुनीर यांच्याकडे. एकोणीसशे एकोणसाठ मध्ये जनरल अयूब खान यांना हे पद मिळालं होतं. त्यांच्यानंतर पाकिस्तानमध्ये फील्ड मार्शल बनणारे asim munir हे केवळ दुसरे व्यक्ती आहेत. या पदासोबत मुनीर यांना आजीवन सैन्य विशेषाधिकार आणि हातात सत्ता मिळाली. मुनीर यांनी तेव्हापासूनच आपली ताकद वाढत कशी जाईल याकडे लक्ष दिलं. ऑपरेशन सिंदूर नंतर पाकिस्तानच्या पंतप्रधानांपेक्षा जास्त चर्चा झाली ती मुनीर यांचीच. मुनीर आणि ट्रम्प यांची भेट हे मुनीर यांची ताकद वाढल्याचंच एक उदाहरण होतं. ट्रम्प यांनी पाकिस्तानच्या लष्कर प्रमुखांना लंचसाठी बोलावणं आणि त्यांच्यात झालेली बैठक ही पाकिस्तानच्या सरकारवर दबाव वाढवणारी ठरली. तसंच सरकारला जरी चीन समर्थन करत असेल तरी त्याला तोडण्यासाठी मुनीर यांनी अमेरिकेचं पाठबळ यांच्या बाजूने असल्याचं दाखवून दिलं.
अमेरिकेच्या जवळ जात असले तरी मुनीर यांनी चीनसोबत संबंध बिघडू नयेत म्हणून चीनशी देखील चर्चा सुरू ठेवली आहे. आता मुनीर यांच्या सगळ्या भेटी, बैठका आणि त्यांची हातात जास्तीत जास्त सत्ता घेण्याचे प्रयत्न यानंतर एक प्रश्न पडतो की हे सगळं मुनीर खरंच केवळ नाममात्र सत्ता असणारं राष्ट्रपतीपद मिळवण्यासाठी करतायत का? कारण भारतात जशी संसदीय प्रणाली आहे तशीच पाकिस्तानमध्येही राष्ट्रपती पदावर असणारी व्यक्ती सर्वोच्च पदावर असली तरी सगळी कामं सरकारच्या सल्ल्यानुसारच करत असते. त्यामुळे मुनीर राष्ट्रपती झाले तरी या नाममात्र सत्तेचा काय फायदा होणार? तर याबद्दलही आणखीन एक चर्चा सुरू आहे, ती म्हणजे मुनीर यांना राष्ट्रपती बनून पाकिस्तानमध्ये असणारी संसदीय पद्धत बदलून त्या जागी अध्यक्षीय प्रणाली आणायची आहे. पण पाकिस्तानमध्ये हा सत्तापालटाचा प्रयत्न पहिल्यांदाच होत नाहीये. पराभवाचं खापर एका व्यक्तीवर फोडण्याचा पाकिस्तानचा इतिहास आहे. जेव्हा जेव्हा पाकिस्तान एखाद्या युद्धात हरला, राजकीय अस्थिरतेला सामोरं गेला, तेव्हा तेव्हा पाकिस्तानमध्ये एखाद्या व्यक्तीला बळीचा बकरा बनवलं जातं आणि त्याची सत्ता जाते. मग यात कधी लष्कर प्रमुखाचा नंबर लागतो तर कधी राष्ट्रपती तर कधी पंतप्रधानांचा. पाकिस्तानच्या एकाही पंतप्रधानाने आजवर पाच वर्षांचा कार्यकाळ पूर्ण केला नाही. एकोणीसशे अठ्ठावन्न मध्ये जनरल आयुब खान, एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये जिया उल हक, एकोणीसशे नव्याण्णव मध्ये परवेज मुशर्रफ या लष्कर प्रमुखांनी सत्ता पालट केला होता. तर एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धानंतर लष्कर प्रमुख याह्या खान यांना राजीनामा द्यावा लागला होता. आता या स्क्रिप्टचा असीम मुनीर यांना अंदाज आहे. ऑपरेशन सिंदूरमध्ये पाकिस्तानचं नुकसान झालंय, पाकिस्तानमध्ये राजकीय अस्थिरता देखील आहे, त्यामुळे सत्तेतून कोणाला तरी बाहेर जावं लागणार. पण स्वतःचा बळी जाऊ नये म्हणून राष्ट्रपती पदासाठी समर्थन मिळवत मुनीर zardari यांचा पत्ता कट करू शकतायत असं सांगण्यात येतंय. तुम्हाला काय वाटतं? संसद, न्यायव्यवस्था, सैन्य आणि पाकिस्तानी माध्यमांवर असणारं नियंत्रण, ट्रम्प यांचा पाठिंबा हे सगळं बघता मुनीर पाकिस्तानचे राष्ट्रपती होतील का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.